लोकशाहीमध्ये मतदान करणे हे जरुरीचं आहे, त्यामुळे मतदान हे 100% लोकांनी केलंच पाहिजे, हेच माझं आव्हान आहे.
लोकसभा मतदारसंघात मतदान जे आहे ते मोठ्या प्रमाणात होत आहे. सकाळी 7 वाजतापासून जे मतदान चालू झालं आहे, मात्र आपण या मावळच्या किन्हई गावामध्ये आहे. इथे एका कुटुंबामध्ये लग्न चालू होतं, मात्र त्यांनी जे आहे पहिलं प्राधान्य जे आहे ते मतदानाला दिलं आहे. लोकशाहीचा जो उत्सव आहे तो इथे ह्या किन्हई गावामध्ये साजरा करण्यात येत आहे. आपल्यासोबत इथले जे navardev आहे त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया. काय संकल्पना होती, का तुम्ही मतदान केलं, काय वाटतं?
आज मतदान आहे, मतदान म्हणजे लोकशाहीचा आज उत्सव आहे, तो बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदान करावं हेच माझं आव्हान आहे.
आपण पहिले मतदान केलं आणि नंतर मग बोल्यावर चढणार आहात.
हो, 100% लग्नाआधी मतदानाआधीच मी मतदान केल्यानंतर लग्नाला जाणार आहे.
पण काय आव्हान करणार तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना की जे मतदान करत नाही, टक्केवारी कमी घसरते आहे, काय आव्हान?
लोकशाहीमध्ये मतदान करणे हे जरुरीचं आहे, त्यामुळे मतदान हे 100% लोकांनी केलंच पाहिजे, हेच माझं आव्हान आहे.
काय वाटते, कोण इथून निवडून आलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं तो तुमच्या मनातला जो खासदार आहे तो कसा असायला पाहिजे?
खासदार हे आता लोकच ठरवेल, जनताच ठरवणार, मतदान झाल्यानंतरच समजणार की कोण 4 तारखेला समजेल की कोण निवडून येईल कोण नाही येणार.
कितीही झालं तरी आम्हीच जो आहे तो खासदार निवडून देणार आहे आणि त्याच्यासाठी पहिला मी मतदानाला महत्त्व दिलं आहे आणि नंतरच बोल्यावर चढणार आहे, असं इथल्या या नवरदेवाचं म्हणणं आहे. Dilip Kamble, Saam TV, Maval.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू